किंवा जितेंद्र आव्हाड, शरद पवारची एनसीपी त्यांची लाचारी आहे. समजून घेतलं पाहिजे की राजकीय नेते त्यांना मुस्लिम मतांसाठी आदाब जनाब जास्त करावं लागते. चालू ठेवण्याची धमक्या राजकीय नेते देत असणार, त्यांनी देत राहावी, पण मुंब्रामध्ये पण अनधिकृत भोंगे खाली उतरवले जाणार. मुंब्रामधून थोडे पॉलिटिकल आवाज जरा जास्त गोंगाट येत असतो, म्हणून मी मुद्दामून ठरवून आज Mumbra आणि कळवा याच्या असिस्टंट कमिशनरची भेट घेतली, पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा केली. कळवा येथे चौदा मशिदीवर अनधिकृत भोंगे आहे होते, ते काढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुंब्रामध्ये एकशे बावीस ठिकाणी अनधिकृत भोंगे आहे, त्यात ही प्रक्रिया सुरू करावयाची आहे. मी आज पोलीस अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की ही प्रक्रिया ताबडतोब सुरू करा, अन्यथा लोकल पोलीस अधिकाऱ्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, न्यायालयाचा अवमानचा कोणीतरी केस करू शकते. त्यांनी मला आश्वस्त केलं आहे की दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीत आम्ही लवकरात लवकर शंभर टक्के भोंगे मुक्त करू. धार्मिकचा प्रश्न नाही आहे. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की राहुल गांधीची काँग्रेस असो की उद्धव ठाकरेची सेना असो किंवा जितेंद्र आव्हाड, शरद पवारची एनसीपी, त्यांची लाचारी आहे. समजून घेतलं पाहिजे की राजकीय नेते त्यांना मुस्लिम मतांसाठी आदाब जनाब जास्त करावं लागते, कारण की त्यांचा नेता राहुल गांधीला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सुप्रीम कोर्टाने थप्पड मारली. स्वातंत्र्यवीर सावरकर पासून भारताच्या सेनेचा अपमान करतायत. त्यामुळे जितेंद्र आव्हाड असो की उद्धव ठाकरे सेना असो, ते तर भोंग्याची बाजू घेणारच स्वाभाविक आहे. आता मुंबईतलं भेंडी बाजार मधले पण भोंगे गेले, नागपाड्यामधले गेले, नौपाड्यामधले घेतले गेले, मालवणीचे गेले, मानखुर्दचे गेले. तर मुंब्रामध्ये अनधिकृत भोंगे चालू ठेवण्याची धमक्या राजकीय नेते देत असणार, त्यांनी देत राहावी, पण मुंब्रामध्ये पण अनधिकृत भोंगे खाली उतरवले जाणार. हो, त्यांचा नेता तर सावरकरनी वाटोळं केलं असंही म्हणताय.
म्हणून कारण की त्यांना मुस्लिम मतांसाठी जेवढी जास्त शिवीगाळ, ते मालेगाव जे आतंकवादचं केंद्र झालंय त्यांना मस्का मारण्यासाठी ते साध्वीला पण शिव्या देणार. म्हणून जितेंद्र आव्हाड कडून वेगळी काय अपेक्षाच नाहीये. हे हकीकत आहे. दोन हजार आठ मध्ये खूप प्रेशर आणलं गेलं होतं की तुम्ही भाजप, विश्व हिंदू परिषद, आर एस एसच्या नेत्यांची नावं घ्या. आता न्यायालयाने म्हटलंय की एटीएसच्या अधिकाऱ्यांनी पेरले फॅब्रिकेटेड पुरावे. यावरून आपण समजून घेतलं पाहिजे की राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो, गांधी परिवार असो, काँग्रेस असो आणि आता बाटलेली उद्धव ठाकरे सेना असो, ते मतांसाठी काहीही करू शकतात, वोट जिहादसाठी काहीही करू शकतात. मी फक्त एवढंच सांगणार, त्यांनाही एकत्रित यावं लागलं कारण की प्रश्न अस्तित्वाचा आहे. ओके.